मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan dot com आणि मी दीपेश कांबळे तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अ, ह्याच्या आधीचा व्हिडिओ जो होता अ, सरावाचा, तो मी टाकला होता. आता हा चौथ्या दिवसाचा व्हिडिओ जो आहे, जे आपले गोविंदा पथक आहे, साई रागाई गोविंदा पथक, कुंभारखनपाडा, डोंबिवली वेस्ट, आणि या मंडळाचं हे सातवं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या मंडळाने आपला जो सराव शिबिर आहे हा चालू केलेला आहे. आणि मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय की कशा प्रकारे प्रॅक्टिस केली जाते, कशा प्रकारे सराव करत आहेत हे मंडळ. आणि ह्या वर्षी तर या मंडळाने निर्धार घेतला आहे की आपण कोणत्याही परिस्थितीत आठ थर लावायचे, सात थर तर हे लावतातच, आठ ह्या वर्षी आठवा थराचीही प- प्रयत्न करणार आहेत. तर मित्रांनो, आपण बघूया की कशा प्रकारे ह्यांचा सराव चालू असतो तो. तर चला तर बघूया सराव.
बोल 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 बजरंग बली की जय, रागाले बाबा की जय, साई बाबा की जय, रागाई माते की जय, जळको जळको जय मल्हार. गजानंदाचा हर हर महादेव.
दहा सेकंद असतात, बरोबर ना? पाच मिनिट दहा सेकंद असतात.
सेकंद दहा.
तर दहाव्या सेकंदा एक मुलगा आला ना, एक मुलगा फक्त आला आणि त्याच्यावर एक मुलगा जर नाही आला ना, त्याला घेत नाही. एका सेकंदाने त्या मुलाला घेत नाहीत. एका सेकंदाने घेत नाही. का घेत नाहीत? कारण त्याला बेस्ट ऑफ बेस्ट माणूस पाहिजे असतो. समजलं का? मग त्यावेळेस कसं बेस्ट तो पुढे काम चांगला बेस्ट राहणार आहे. सो त्यामुळे गेल्या वेळेला मला इश्यू आला. हा, असं वाटायचं छोटे मोठे सहाच्या ट्रायला, सातच्या ट्रायला मी तुला बोलू चल तुला मार, काही इश्यू नाही. पण जेव्हा एकदम रिस्की काम असतं तेव्हा मी नाही रिस्क घेऊ शकत कुठल्या गोष्टीला. माझ्या जागी तू पण तेच केलं असतं. मी तर माझं असं म्हणणं आहे. आता माझा भाऊ पण येतो, तो चुकीचं वाटतो, मी त्याला माझा भाऊ म्हणून त्याला मी वरती चढवत नाही, त्याला मी खाली ठेवतो. का? मला तो चुकीचं वाटतो म्हणून त्याला मी वरती चढवत नाही. असं नाही की नाही, तसंच प्रश्न आहे. बघ, मला सर्वांची काळजी आहे. हा, हंडीमध्ये जो चिकाटी करतो, असं नाही की अरे मला चढा, असं नाही. हंडीमध्ये आहे, गोविंदामध्ये आहे, ही मोठी गोष्ट असते.
हम्म.
लोकांचं माइंड कसं असतं माहिती आहे का? मला तीन एकी मारायला पाहिजे, मला भीती नाही ठेवलं पाहिजे, मला सेफ नाही ठेवलं पाहिजे. तुला माहिती आहे वरती चढण्यासाठी कोण महत्वाचा माणूस माहिती आहे का? कोण? शिडी. शिडी आहे तर जाऊ शकतो का?
हम्म.
बिल्डिंगमध्ये चौथ्या माळावर राहतो, जिना तर जाऊ शकतोस का तू? मग तुला महत्वाचा कोण माणूस आहे?
शिडी.
जिना, लिफ्ट पाहिजे. तर तू चौथ्या माळावर असून तर चौथ्या माळावर करोड रुपये फ्लॅट घेतो आणि त्या जिनात नाही, तर करोड रुपये फ्लॅटचा फायदा आहे का? नाही ना. म्हणून जिना, शिडी पण तेवढी महत्वाची आहे, थर पण तेवढाच महत्वाचा आहे, ग्राउंडचा माणूस पण तेवढाच महत्वाचा आहे. त्यामुळे मुलांनी मनात हे आणू नये की मला थरात चढवलं नाही, मला शिडीत नाही. हे विचार करा की मी आहे म्हणून तू वरती चढतोयस, म्हणून शिडी महत्वाची. घरातल्या मुलांना तो बराच असतो, शिडीच्या मुलांना लय काम बेकार असतं. म्हणून पहिले शिडीत ठेवतात, एक्सपिरियन्स झाला की मग थरात घेतात. त्याचं कारण ते ये उद्यापासून, आतापासूनच ये.
हम्म.
तुला मी ट्राय देईन हंड्रेड टेन पर्सेंट, काही इश्यू नाही. ज्यावेळेस मला वाटतं की तू हा तू करू शकतो सहा सात राहायला, यावेळेस आपल्याला मुलं जास्त आली तर आपला वेगळा विचार आहे, त्याप्रमाणे चालू आपण. पण तू ये, चिकट असं नसतं रे, नापास झाला असं नाही. अभ्यास नाही करतो का आपण? नाही ना, तसंच आहे त्यामध्ये पण.
ये, welcome तुझ्या आजपासून परत एकदा चपला काढ आणि उभा राहायचं. ये
तर मित्रांनो, आत्ता जे आपल्याला मार्गदर्शन करत होते ते आपले आहेत प्रशिक्षक विवेक सर आणि खूप सुंदररित्या ते मार्गदर्शन करतात.
नाही रे, तिथून लाईट येते ना.
प्रत्येक मुलाला ते खूप छान प्रकारे समजवतात आणि विवेक सरांचं जे प्लॅनिंग असतं त्या प्लॅनिंगने आपलं सगळं या दही दहीहंडीचं म्हणजे आपले जो सराव असतो हा चालू असतो आणि खूप सुंदर अशा रित्या प्रत्येक प्रत्येक गोविंदांना ते समजवून सांगतात कशा प्रकारे आपल्याला थर रचायचे आहेत, ह्याचं टोटल टायमिंग, टोटल मॅनेजमेंट ते करतात आणि खरंच एक उत्कृष्ट असे हे व्यक्तिमत्व आहे म्हणजे विवेक सर. तुम्ही मित्रांनो पाहताय ते आहेत, सध्या बॅलेन्सिंग चालू आहे की प्रत्येकजण जो टॉपर असतात, मेन शिड्या शिड्या कशा प्रकारे लावल्या जातात किंवा मग बेकी कशी मारायची ह्याचे ट्रेनिंग सध्या इथे चालू आहे. तुम्ही बघत असाल व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सिद्धेश दिसतोय, बंड्या आहे, सोनू आहे, पोट्या म्हणजे प्रथमेश जाधव आहे, सगळी भिशी आहे, विवेक सर तर आहेतच, आपला फाल्या म्हणजे सूरज दळवी हा सुद्धा आहे आणि खूप सुंदर असं इथे सराव चालू आहे. आता तुम्ही बघता सिद्धेश आणि सिद्धेशवरती जाणारा आहे तो म्हणजे आपला सूरज गावकर आणि ही सध्या ट्रायल चालू आहेत. अशा प्रकारे हा सराव केला जातो. जर कोणी इच्छुक असेल आपल्या दहीहंडी पथकामध्ये काम करण्यास म्हणजे दहीहंडी पथकामध्ये येण्यासाठी तरी तुम्ही येऊ शकता. आपला जो सराव तो डेली सराव चालू असतो, रात्री नऊ वाजता चालू होतो, नऊ ते आपण अकरा साडे अकरा होतात, पण सगळ्याची काळजी घेतली जाते या मंडळाकडून आणि खूप नामांकित असं हे मंडळ आहे. गेली सात वर्ष या मंडळाने आपलं नाव या डोंबिवली परिसरामध्ये राखून ठेवलेलं आहे. यावर्षीसुद्धा त्याच जोमाने ते हे मंडळ इथे उतरलं आहे आणि यावर्षी त्यांचा जो निर्धार आहे आठ थरांचा हा नक्कीच लागेल असं मला वाटतंय. मी माझं हे दुसरं वर्ष आहे, मी दरवर्षी या मंडळाबरोबर असतो, ह्याही वर्षी आहे. आपण पण मग एवढंच की मी जो असतो तो मी व्हिडिओ करत असतो आणि ते व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माझं आहे. त्यांची मेहनत काय असते, गोविंदा पथकांची मेहनत काय असते हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही नक्की बघू शकता.
उभा रे, किंग किंग संजय संजय किंग वाले चल जा रे, जा.
ते देवबा आलाय.
स्वतःला पाठी आणू, तू असं सिंगल. तू पाठी आणू, स्वतःला पाठी आणू नकोस, तू खरं पाठी आणशील. तुला कळलं पाठी आला, तू बोलतो तुला पाठी आला, त्यामुळे तू पाठी एक पाय तुला फक्त तू सरळ पाठीमागे करतो व्यवस्थित. पाय झाला एक पाय काढला, उभं राहिला, इतक्या तिथे इतकं उभं राहायचं असं. तुला स्वतःला पाठी अजिबात आणलं नाही, काय नाही, फक्त पाय समोर ठेवला. पाय सरळ, पाठी अजिबात यायचं नाही.
ये फाल्या ना, तो फोटो पहिला काढून टाका. हा.
असं नाही, तो जमा करायचा आणि एकदाच ती एकच पाय लावायची, त्या एकाच सीटवर जायचं. आराम करू, आराम करू. चले. किती वेळ किती आहे?
तुझ्या बन ते जमा करतो त्यांचं काढतो.